दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्तींचा मोठा उपद्रव सुरू आहे. हा उपद्रव रोखण्यासाठी म्हणून हत्ती पकड मोहीम राबवण्यासाठी वारंवार वन विभागाला या ठिकाणी सूचित करण्यात आलं होतं. मोर्लेमध्ये एक बळी गेल्यानंतर सन्मान्य पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या प्रयत्नातून हत्ती पकड मोहीम राबवण्याचा आदेश झाला होता. मात्र वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. गेले वन विभागाकडून आला आदेश देऊन जवळजवळ 2 महिने उलटले तरीसुद्धा वन विभागाकडून हत्ती पकड मोहिमेसंदर्भात कुठल्याही प्रकारच्या हालचाली या ठिकाणी सुरू झालेल्या दिसत नाही आहेत. त्यामुळे कालपासून या ठिकाणी वन विभाग कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. व जोपर्यंत वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी ज्यांच्याकडे हत्ती पकड मोहिमेचा आदेश ज्यांना दिलेला आहे ते CCF मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर हे या ठिकाणी जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. काल सावंतवाडीचे ACF Vaibhav Borate या ठिकाणी संध्याकाळी उशिरा आले होते. त्यांच्याशी देखील चर्चा झाली, परंतु त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आपण शासन स्तरावरती वनतारा या संस्थेने प्रस्ताव पाठवलेला आहे, त्यांचं म्हणणं जे काय आहे ते मांडलेलं आहे. त्याचबरोबर कर्नाटक सरकारशी सुद्धा बोलणं सुरू आहे, परंतु त्यांच्याकडून अद्याप कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी आलेला नसल्यामुळे आपण योग्य माहिती देऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही त्यांनासुद्धा असं सूचित केलं की या ठिकाणी जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी जो निर्णय घेऊ शकतो या संदर्भातला तो ते जोपर्यंत या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत.